आता बघा, आपल्याला सिंगल डोअर फ्रिजची वायरिंग करायची आहे, ठीक आहे. तर वायरिंग बघा कशी करायची आहे बरं का, कारण का माहीत आहे का, सिंगल डोअर फ्रीजमध्ये तुम्हाला वायरिंग महत्त्वाचं आहे. कारण का बरं माहीत आहे का, ज्यावेळेस तुम्ही इन्व्हर्टर फ्रीजचं नॉन इन्व्हर्टर करसाल त्यावेळेस हे वायरिंग तुम्हाला उपयोगी पडणार आहे, बरोबर का. त्यासाठी हे वायरिंग येणं कंपल्सरी गरजेचं आहे, ठीक आहे. जर नसेल करायचं तरी आपण ते इन्व्हर्टर फ्रीजचे जर PCB repairing करणारा जर भेटला तर PCB repairing करू शकताय, पण त्या जर भानगडीत पडत नसेल तर तुम्ही इन्व्हर्टर फ्रीजचा नॉन इन्व्हर्टर करू शकताय, ठीक आहे. मग त्यावेळेस आपल्याला ना हे जे सिंगल डोअरची फ्रीजची वायरिंग आहे ते महत्त्वाचे आहे, ते कामाला येते. आता बघा, ज्यावेळेस पिनटॉपमधून कोणत्या कोणत्या तीन वायरी येणार, आता फेज, न्यूट्रल आणि आर्थिंग, हा बरोबर आहे का. आता ह्याच्यामध्ये बघा, हे कुठले, हे वायरिंग आहे ते न्यूट्रलची वायरिंग आहे, बरोबर का. इथे ब्लॅक कलरला काय केलेलं आहे, जॉईंट मारलेलं आहे. हे जे लाल कलरचे ते कुठले, फेज आहे, बरोबर का. आणि हे जे ते हिरव्या कलरचे ते कुठले, आर्थिंग, ठीक आहे. कधी पण जर कलर कोडवरती नाही जायचं बरं का, कारण काय होतं माहिती आहे का, जर जॉईंट मारलेला असेल तर दुसरा टेक्निशियन येऊन जर काम करून गेलेला असेल तर ते कलर कोड चेंज करू शकते, ठीक आहे. त्यामुळं आपण पहिला कंटिन्युटी प्रॉपरवरती चेक करायचं आहे. ह्याचे कॉमन कुठले, स्टार्टिंग कुठले आणि सॉरी ह्याचे न्यूट्रल कुठले, फेज कुठले आणि आर्थिंग कुठले, आपल्याला कंटिन्युटीवरती चेक करूनच मग आपल्याला वायरिंग करायचे. आता आपल्याला त्यानुसार बघा, हे सगळ्यात पहिल्यांदा आपण बघा आर्थिंगची वायर करायची, आर्थिंगची वायरिंग करायची. आर्थिंगची वायर कुठे देणार तुम्ही, फ्रीजच्या बॉडीला कुठेही दिलं तरी चालेल, ठीक आहे. जिथं पत्रा असेल किंवा जिथं कॉपर असेल किंवा लोखंड असेल तिथं कुठल्याही जागे तुम्ही एक जागे आर्थिंग देऊ शकताय, ठीक आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा बघूया आपण फेजची वायरिंग कशी करायची, ठीक आहे. आता कधी हे जसं सांगितल्याप्रमाणे फेजची वायर सगळ्यात पहिल्यांदा जाणार कुठं, थर्मोस्टेटला, बरोबर का. तर आता आपण काय करूया, सगळ्यात पहिल्यांदा एक थर्मोस्टेटला फेज देऊया, ठीक आहे. आता हे गेले कुठे गेले, हे थर्मोस्टेटला, ठीक आहे. आता थर्मोस्टेटच्या त्याच पॉईंटमधून कुठे जाणार, डोअर स्विचला, ठीक आहे. आता इथं मी एक जॉईंट मारतो बरं का याचा. आता बघा, हे जिथं थर्मोस्टेटमध्ये इन झालेले फेज त्याच पॉईंटमधून आपण कशाला देणार आहेत, डोअर स्विचला एक फेज देणार आहेत. त्यातून कशाला जाणार, डोअर स्विचला एक फेज जाणार, बरोबर का. आता ह्याच्यामध्ये डोअर स्विचला दोन पॉईंट आहेत, कुठल्याही एका पॉईंटला इन करा आणि दुसऱ्या कुठल्या पॉईंटवर काय करायचे आपल्याला, आउट करायचे. त्यामुळे ह्याच्यामध्ये काय विषय आहे का, या साईडला दिली पाहिजे फेज आणि त्या साईडला दिली पाहिजे, तसं काही विषय नाही बरं का. कुठल्याही साईडला एका साईडला तुम्ही इन करायचे आणि दुसऱ्या साईडनं काय करायचे, आउट करायचे. आता ह्याच्यातून आउट झालेली वायर कुठे जाणार, बल्बला जाणार. आता ह्याच्यामधून बघा, जे आउट झालेली वायर आपण कशाला देणार आहेत, बल्बला. बल्बला म्हणजे आता बघा, बल्बचं जे होल्डर असतंय त्या बल्बला ज्या होल्डरला काय जाणार, हे फेज जाणार. आता हे कुठे जाणार, बल्बला जाणार फेज, बरोबर का. आता हे फेजची वायरिंग इथंपर्यंत कंप्लीट झाली. आता थर्मोस्टेटवरनं, थर्मोस्टेटचा दुसरा पॉईंट आहे बघा, थर्मोस्टेटचा दुसरा पॉईंटवरनं कशाला जाणार आपल्याला वायरिंग, रिलेला जाणार, ठीक आहे. म्हणजे कॉम्प्रेसरच्या रिलेला जाणार. तर आता हे थर्मोस्टेटवरनं जे आउट झालेली वायर आहे ते कुठे जाणार, रिलेच्या रिलेच्या कोणत्या साईडला जाणार? ज्या साईडला, हां, ज्या राईट साईडला, म्हणजे ज्या साईडला रनिंग पॉईंट आहे कॉम्प्रेसरचा त्या साईडला जाणार. जर समजा ह्या जागी जर LGचा कॉम्प्रेसर असला असता मग रिलेच्या कोणत्या साईडला गेले असते? लेफ्ट साईडला गेले असते, बरोबर का? कारण की LGचे टर्मिनल कसे आहेत, हे उलटे आहेत, त्यामुळे हे लेफ्ट साईडला गेले असते. हा रिले कॉम्प्रेसरच्या स्टार्टिंग आणि रनिंग टर्मिनलला लागणार, बरोबर का? आता राहिली आपली वायरिंग कशाची? फेजची वायरिंग पूर्ण कंप्लीट झालेली आहे, ठीक आहे. आता राहिली कुठले? न्यूट्रलची, ठीक आहे. आता न्यूट्रलचे जे वायर आलेले आहे त्याला बघा, त्याच्यामध्ये एक आपण जॉईंट टाकूया आणि न्यूट्रलची वायर आलेले सगळ्यात पहिल्यांदा कुठे जाणार? OLPला जाणार, ठीक आहे. किंवा ह्याच्यातून एक लुक देऊन आपण काय करू शकते बघा, हे जे पिनटॉपमध्ये जे न्यूट्रल वायर आलेले आहे ते जाणार कशाला? OLPला. आता आपण इथं OLP लावलेला आहे, ठीक आहे. आता OLP या बघा कोणत्या पॉईंटला जाणार, ह्याला एकच पॉईंट आहे वायर लावण्यासाठी, बरोबर का? ते मग आता गोल OLP कुठे गेला, OLPची वायर लावायची आणि त्याच्यानंतर काय करायचं, हा रिले जॉईंट करून घ्यायचा आहे, ठीक आहे. तर ही झाली का वायरिंग कंप्लीट? नाही झाली, बरोबर. आता हे जे OLPला जे आपण कनेक्ट केलेलं आहे, दुसरी वायर लूप टाकलेले आहे, बरोबर का, ती वायर कशाला जाणार? हे बल्बला न्यूट्रल जाणार. झाली का वायरिंग सगळी? ठीक आहे. तर आता एकदा बघा, सगळे सांगतो परत एकदा. जे पिनटॉपमधून जे कॉमन आलेले, जे न्यूट्रल आले, ठीक आहे, ते गेले OLPला, बरोबर का? आणि OLP कशाला कनेक्ट झाला? कॉम्प्रेसरच्या कॉमन टर्मिनलला, बरोबर का? आणि त्याच्यामधून एक वायर जॉईंट करून निघाले, ते कुठे जाणार? बल्बला जाणार, ठीक आहे. हे गेले बल्बला कुठली वायर? न्यूट्रल वायर, ठीक आहे. आता फेजची वायर बघा, फेजची वायरिंग जे पिनटॉपमध्ये जे फेज आलेले ते सगळ्यात पहिल्यांदा कशात जाणार? थर्मोस्टेटला, ठीक आहे. आणि थर्मोस्टेटच्या जिथं इन झालेले आहे त्याच पॉईंटमधून कुठे जाणार? डोअर स्विचला जाणार, बरोबर का? आणि डोअर स्विचच्या दुसऱ्या आउट झालेला पॉईंट कुठे जाणार? हा कुठे जाणार वायर? आउट झालेली वायर बल्बला जाणार, बरोबर का? आणि थर्मोस्टेटच्या दुसऱ्या पॉईंटवरनं जे आउट झालेले वायर आहे ते कुठे जाणार? कॉम्प्रेसरच्या रिलेला, ठीक आहे. तर अशा पद्धतीने सिंगल डोअर फ्रीजची वायरिंग करायची आपल्याला, ठीक आहे. हां, आता असेल तर बघा, हे जे रिले आता रिलेच्या कुठल्या साईडला आपण फेज दिलेले? राईट साईडला दिलेले. ज्यावेळेस आपल्याला कॅपॅसिटर लावायचा आहे त्यावेळेस बघा, कॅपॅसिटरच्या दोन्ही वायर कधीच एका साईडला लावायचे नाहीत. तर आपल्याला काय करायचं आहे? क्रॉसमध्ये लावायचं आहे, एक लेफ्ट साईडला आणि दुसरी कुठं लावायची? राईट साईडला, जिथं आपण रनिंग लावलेले तिथं. अशा पद्धतीने एक कॅपॅसिटरची वायरिंग करायची, ठीक आहे. आणि जर समजा कॅपॅसिटर जर नसेल तर हे नाही लावलं तर कॉम्प्रेसर चालू शकतो, ठीक आहे. आणि जरी असेल आणि जरी असलेला कॅपॅसिटर तुम्ही जर काढून टाकला तरी काय फरक पडतो का कॉम्प्रेसरला स्टार्ट होण्यासाठी? नाही पडत, तरी हे कॉम्प्रेसर हा चालू शकतो, स्टार्ट होतो, ठीक आहे. तर अशा पद्धतीने फ्रीजची वायरिंग कंप्लीट करायची.